पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि Para Target Shooting Association Pune जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानं ही जी पहिली पुणे जिल्हा पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशन स्पर्धा पिंपरी चिंचवड शहरामध्ये होत आहे, तर अतिशय मोठ्या उत्साहात ही स्पर्धा आज सुरू झालेली आहे. या पाठीमागं पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, विशेषतः रफिक खान अध्यक्ष, त्याचप्रमाणे खजिनदार आकाश कुंभार आणि इतर सर्वच पदाधिकारी यांनी अतिशय मोठा पाठपुराव्यासाठी केला. वेळोवेळी त्यांनी भेटी घेतल्या. महापालिकेमार्फतसुद्धा आमचे आदरणीय आयुक्त शेखर सिंह सर, अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे सर यांनी अतिशय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स या निमित्तानं यामध्ये दिलेला आहे आणि त्यांच्या पुराव्यामुळं किंवा आणि मार्गदर्शनामुळं विशेषतः आयुक्त शेखर सिंह सर आणि खोराटे सर यांच्या मार्गदर्शनामुळं आणि सूचनेमुळं ही स्पर्धा यशस्वीपणे सुरू झालेली आहे. शूटिंग रेंज जी आहे ती फारच कमी महापालिकामध्ये उपलब्ध आहे. माझ्या माहितीप्रमाणे मला अजूनपर्यंत कुठं अशी शूटिंग रेंज बघायला मिळाली नाही महापालिकेमार्फत डेव्हलप केलेली. तर त्यामुळं पिंपरी चिंचवड महापालिकेनं अतिशय मोठे प्रयत्न ही रेंज तयार करण्यासाठी केलेले आहेत आणि याच्यामध्ये एक अकॅडमी जी आहे त्यांच्यामार्फत ही चालवली जाते. अकॅडमी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं खेळाडू घडवण्याचं काम करते. अरुण पडोळे सर जे आहेत ते अकॅडमीचे प्रमुख आहेत आणि आता ही जी शूटिंग रेंज जी आता आपण तयार केलेली आहे, तर याच्या पाठीमागे उद्देश असा आहे की आपले जे महापालिकेचं जे क्रीडा धोरण आहे त्याच्यामध्ये शूटिंग ह्या ज्या स्पर्धा आहेत त्याचासुद्धा त्याच्यामध्ये समावेश आहे आणि त्यामुळं या महापालिका हद्दीतील महापालिकेच्या शाळा ज्या आहेत किंवा इतर ज्या काही सगळे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय खेळाडू घडवण्यासाठी आपल्याला जे जे काही करता येईल ते करण्याचा आपण या शूटिंग रेंजमार्फत आपण प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळं आपण याच्यामध्ये यातून जास्तीत जास्त खेळाडूंना आणि शाळांना याचा लाभ व्हावा यासाठी आपण इथून पुढे प्रयत्न करत आहोत. पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशनची जी स्पर्धा आहे ती पहिली स्पर्धा आपण या ठिकाणी आज आयोजित केलेली आहे आणि याच्यामध्ये आम्हाला एक अतिशय विशेष आनंद असा होतो की पॅरा ऑलिम्पिकमध्ये, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये हे जी स्पर्धा झाली पॅरिसला, तर त्याच्यामध्ये आपल्या दिव्यांग खेळाडूंनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे आणि 29 पदकं याच्यामध्ये मिळवलेले आहे. टोटल 18वा नंबर भारताचा आलेला आहे आणि त्यामुळे अतिशय मानाचं स्थान भारताला या पॅरा ऑलिम्पिक खेळाडूंनी मिळवून दिलेलं आहे. त्यामुळे त्यांचं मी या निमित्ताने विशेष अभिनंदन करतो आणि त्यांना अशाच प्रकारच्या सुविधा आम्ही जास्तीत जास्त मिळवून देण्याचा प्रयत्न करू असं या निमित्तानं मग आपल्याला सांगू इच्छितो. शूटिंग असोसिएशन किंवा असे जे काही सगळ्या असोसिएशन आहेत, तर त्यांनी या दृष्टीनं जास्तीत जास्त लाभ घ्यावा आमच्या या पॅरा शूटिंग रेंजचा किंवा ह्या शूटिंग रेंजचा आणि यामधून जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने खेळाडू घडवण्याचा प्रयत्न करावा, असं या निमित्तानं मी सगळ्या असोसिएशन या निमित्तानं आवाहन करतो.